Good morning friends, सगळ्यांना नमस्कार. आज देखील पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर, आपण कधीही न अभ्यासलेला किंवा शाळेत विद्यार्थी असताना आपल्या शिक्षकांनी आपल्याला कधीही न शिकवलेला टॉपिक किंवा कॉन्सेप्ट आज मी आपणाला सांगणार आहे. आणि डे टू डे जीवनामध्ये आपल्या संवादातून, आपल्या कम्युनिकेशनमधून, आपल्या कॉन्व्हर्सेशनमधून आपण अशा प्रकारच्या वाक्यांच्या मदतीने कसं व्यक्त होऊ शकतो किंवा समोरच्याला कसं उत्तर देऊ शकतो, या प्रकारची वाक्यरचना शिकविणार आहे. समजा यदा कदाचित आपल्याला आपला मित्र, आपल्या कुटुंबातील किंवा इतर कोणीही जर बोलला की तुला याच्यातलं काय कळतं, तुला याच्यातलं काय समजतं, तुला याच्यातला काय अनुभव आहे किंवा तुला या विषयासंदर्भात काय माहिती आहे, असे जर प्रश्न एखाद्याने उपस्थित केले तर अशा वेळेला इंग्रजीमध्ये समोरच्याला काय उत्तर द्यावं, समोरच्याला काय बोलावं, समोरच्याला काय पटवून द्यावं, तर अशा प्रकारची वाक्यरचना मी आज आपणास शिकविणार आहे. समजा पहिलं वाक्य माझं आहे की पहिल्या वाक्याच्या माध्यमातून आपल्याला आज माझी असणारी संकल्पना की जी मी तुम्हाला शिकविणार आहे ते समजविण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिलं वाक्य आहे, I have been a teacher. I have been a teacher. मी एक शिक्षक राहिलो आहे. आता मी एक शिक्षक राहिलो आहे म्हणजे काय? मला शिकविण्याचा अनुभव आहे म्हणून मी शिक्षक होतो. मला शिकविण्याचा, मला अध्यापनाचा अनुभव आहे, म्हणजे मी आधी शिक्षक होतो असा त्याचा अर्थ होतो. आणि कदाचित अजूनही आहे किंवा त्याचा अनुभव माझ्याकडे आहे. कशाचा अनुभव आहे? शिकविण्याचा. म्हणजे समजा मला जर कोणी म्हटलं, तुला काय कळतं शिक्षक काय असतो, तुला काय कळतं शिकविणे काय असते, तुला काय समजतं अध्यापन काय असतं, तर अशा वेळेला समोरच्याला आपण इंग्रजीमध्ये उत्तर देऊ शकतो, I have been a teacher. मला शहाणपण शिकू नको, मी शिक्षक राहिलेलो आहे, मला शिक्षकी पदाचा अनुभव आहे.
अशा प्रकारच्या वाक्याच्या माध्यमातून आपण समोरच्याला उत्तर देऊ शकतो आणि आज तीच संकल्पना मी तुमच्यासाठी निवडली आहे. मग अशा प्रकारची संकल्पना लक्षात ठेवण्यासाठी एक सूत्र आपल्याला साधं, सरळ, सोपं असं सूत्र लक्षात ठेवायचं आहे. I plus have been plus noun. आता आय हा वाक्याच्या सुरुवातीला राहणार आहे, आय नंतर have bin राहणार आहे आणि नाऊन म्हणजे काय की एखादं नाम असणार आहे, राईट? तर बघा, दुसरं वाक्य आहे, I have been a student. मी एक विद्यार्थी राहिलो आहे. आता जरी मी विद्यार्थी नाही, पण मी एकेकाळी विद्यार्थी होतो असं त्याचा अर्थ आहे. मग अशा प्रकारची वाक्य बोलण्यासाठी आपण इंग्रजीमध्ये कशी वाक्य बोलू शकतो बघा. I have been a student. मी एक विद्यार्थी राहिलो आहे. I have been a doctor. मी एक डॉक्टर राहिलो आहे. म्हणजे मला डॉक्टरकी क्षेत्राचा अनुभव आहे, मला डॉक्टरी पदाचा अनुभव आहे, मी बऱ्याच रुग्णांना, रोग्यांना बरं केलं आहे असं या वाक्याचा अर्थ होतो. I have been a doctor. I have been a doctor, तर मी एक डॉक्टर राहिलो आहे. I have been a soldier. मी एक सैनिक राहिलो आहे. म्हणजे मला सैनिकी पदाचा अनुभव आहे, मी बाउंड्रीवरती लढलो आहे, आपल्या भारत देशाचं, मातेचं मी रक्षण केलं आहे. By this way, I have been a soldier. मी एक सैनिक राहिलो आहे. मग जर आपल्यावर कोणी डायलॉग मारला, तुला काय कळतं सोल्जर काय असतो, तुला काय कळतं आर्मी मॅन काय असतो, तुला काय कळतं बाउंड्रीवरती म्हणजे सीमेवरती सेवा कशी दिली जाते, तर अशा वेळेला you can give answer to him. त्या समोरच्याला तुम्ही उत्तर देऊ शकतात, I have been a soldier. मी सैनिक राहिलो आहे, मला शहाणपण शिकू नको. त्याच्यानंतर I have been a manager. I have been a manager. मी एक व्यवस्थापक राहिलो आहे. मग आता या अशा प्रकारच्या वाक्यामध्ये सुरुवातीला आय आलेला आहे सूत्रानुसार, त्याच्यानंतर have bin आहे आणि त्याच्यानंतर मॅनेजर, त्याच्यानंतर सोल्जर, त्याच्यानंतर डॉक्टर, त्याच्यानंतर स्टुडंट, त्याच्यानंतर टीचर, हे सगळे नाऊन आहेत. म्हणजे आपल्या सूत्रानुसार आपण घेतलेली वाक्यरचना ही बरोबर आहे. बघा, I have been a doctor. मी एक डॉक्टर राहिलो आहे. I have been a soldier. मी एक सैनिक राहिलो आहे. I have been a manager. मी एक व्यवस्थापक राहिलो आहे. I have been a friend. मी एक मित्र राहिलो आहे. म्हणजे मी यदा कदाचित भूतकाळामध्ये मित्र होतो कोणाच्या तरी. तर what is friendship? मित्रत्व काय आहे मला माहीत आहे. ते म्हणतात ना, दुःख अडवायला.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. तर मित्र असला पाहिजे. I have been a father. मी एक वडील राहिलो आहे. आपल्याला जर कोणी म्हटलं, तुला काय कळतं वडील काय असतात, तुला काय कळतं बाप काय असतो, तर आपण त्याला उत्तर द्यायचं, I have been a father. मी पण एक वडील राहिलो आहे. वडिलांचं कर्तव्य काय असतं, वडिलांची जबाबदारी काय असते, हे समोरच्याला ठणकावून सांगा. तर अशा प्रकारची वाक्यरचना बोलण्यासाठी अशा प्रकारचे वाक्य वापरतात. अशा प्रकारचे वाक्य आपल्याला शाळेत कधीच शिकवले नाहीत, पण आपण आता शिकू. तर सुरुवातीच्या या स्क्रीनमध्ये, पहिल्या स्क्रीनमध्ये एकूण 7 वाक्य आपण अभ्यासले आहेत. आपल्याला जवळजवळ एकूण 30 प्रकारची वाक्य, म्हणजे अजून आपल्याला 23 वाक्य बघायची आहेत. तर आता आपल्यासमोर मी एक दुसरी स्क्रीन उपस्थित करत आहे. तर दुसरी स्क्रीन ही आहे बघा, आली दुसरी स्क्रीन. या दुसऱ्या स्क्रीनवरचे वाक्य आपण बघणार आहोत. 8व्या क्रमांकाचे वाक्य, I have been a mother. मी एक आई राहिलेलो आहे. I have been a volunteer. मी एक स्वयंसेवक राहिलो आहे. I have been a leader. मी एक नेता राहिलो आहे. म्हणजे नेतेगिरी काय असते मला माहिती आहे. मला माहिती आहे what do mean by leadership, नेतृत्व गुण काय असतो, है ना, या पद्धतीने. त्याच्यानंतर I have been a witness. मी एक साक्षीदार राहिलो आहे. I have been a victim. मी एक बळी, शिकार राहिलो आहे. आता बळी म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला बळी पडणे, राईट. त्याच्यानंतर I have been a fan. मी एक चाहता राहिलो आहे. म्हणजे once upon a time people love me. एक काळ असा होता लोक माझ्यावर खूप प्रेम करायचे. मग लोक माझ्यावर का प्रेम करायचे? की त्या प्रकारची कला माझ्याकडे होती, त्या प्रकारचं नॉलेज माझ्याकडे होतं, त्या प्रकारची माहिती माझ्याकडे होती, त्या प्रकारचं प्रेझेंटेशन माझ्याकडे होतं. आणि या सगळ्या गोष्टींवर लोक प्रभावित होऊन, आकर्षित होऊन मी त्यांचा फॅन राहिलेलो आहे. या ठिकाणी फॅन म्हणजे आपल्या घरात जो फॅन असतो, पंखा, तो नाही. फॅन म्हणजे काय? चाहता, म्हणजे इतर लोकांनी आपल्यावर प्रेम करणे. I have been a fan. मी एक चाहता राहिलो आहे. I have been an athlete. मी एक खेळाडू राहिलो आहे. म्हणजे I know kabaddi, I know cricket, I know football, I know volleyball. म्हणजे मला वेगवेगळ्या खेळांचे नॉलेज आहे. त्याच्यानंतर बघा, I have been a mentor. मी एक मार्गदर्शक राहिलो आहे. मेंटल नाही, मेंटर म्हणजे मी इतर लोकांना मार्गदर्शन केलं आहे. Guidance is a way to success. मार्गदर्शन हा खरा यशाचा मार्ग आहे. तर I have been a mentor. मी एक मार्गदर्शक राहिलो आहे.
तर दुसऱ्या स्क्रीनवर देखील मी एकूण आपल्याला आठ वाक्य सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण तिसऱ्या स्क्रीनवरती जाणार आहोत. तिसरी स्क्रीन ही आहे आपल्यासमोर. बघा, आता या ठिकाणी 16व्या वाक्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. I have been a partner. मी एक भागीदार राहिलेलो आहे. दोन मित्र असतात, ते आपापसामध्ये चर्चा करतात की आपल्याला एक बिझनेस सुरू करायचा आहे, राईट? आपल्याला ऑन्टरप्रिनियर बनायचे आहे, आपल्याला बिझनेसमॅन बनायचे आहे. तर are you interested to become partner in my business? तर तू इंटरेस्टेड आहे का पार्टनर बनण्यासाठी? म्हणून I have been a partner, मी एक भागीदार राहिलेलो आहे आणि मला माहिती आहे की पार्टनरशिप काय असते. I have been a guest. मी एक पाहुणा राहिलेलो आहे. I have been an inspiration. मी एक प्रेरणा राहिलेलो आहे. म्हणजे लोकांना मी प्रेरणा देण्याचं, म्हणजे इन्स्पिरेशन देण्याचं काम केलेलं आहे. 19 प्रकारचे वाक्य आहे. I have been a source of comfort. मी दिलासा, समाधान देणारा राहिलेलो आहे. म्हणजे कोणी अडचणीत असेल, कोणी संकटात असेल, मुसीबतमध्ये असेल, प्रॉब्लेममध्ये असेल, तर मी त्यांना दिलासा देण्याचं, विश्वास देण्याचं काम केलेलं आहे की तू या समस्येमधून बाहेर निघू शकतोस, तुझे चांगले दिवस येतील. Wait and watch, थोडी वाट बघ, प्रतीक्षा कर या अर्थाने. I have been an observer. मी एक निरीक्षक राहिलो आहे. I have been a hero. I have been a hero. मी एक नायक राहिलेलो आहे. मग नायक म्हणजे जो चित्रपटामध्ये काम करतो तो का? नाही. समाजसेवा करून सुद्धा, म्हणजे सोशल सर्व्हिस करून सुद्धा आपण लोकांमध्ये हिरो बनू शकतो. हिरो फक्त चित्रपटात काम करणारा व्यक्ती नसतो. हिरो हा धार्मिक कार्यात, शैक्षणिक कार्यात, सामाजिक कार्यात आपल्या कामाच्या पोचपावती देऊन, आपलं काम दाखवून लोकांचा चाहता बनू शकतो. त्याच्यानंतर I have been a participant. मी एक सहभागी राहिलो आहे. I have been a patient. मी एक रुग्ण राहिलेलो आहे, है ना? त्याच्यानंतर चौथ्या प्रकारची स्क्रीन आपल्यासमोर ही उपलब्ध आहे. बघा, ही शेवटची स्क्रीन आहे. बघा, 24व्या क्रमांकाच्या वाक्य आपण बघत आहोत. I have been a role model. I have been a role model. मी एक आदर्श उदाहरण राहिलेलो आहे.
आपण म्हणतो ना, तू माझा रोल मॉडेल आहे, मी तुझा रोल मॉडेल आहे, म्हणजे I have learn many thing from you, म्हणजे मी तुझ्याकडून भरपूर काही गोष्टी शिकलो. So that you are my role model, so that you are my ideal person, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी एक आदर्श व्यक्ती आहात किंवा आदर्शी व्यक्तिमत्व आहात. I have been a role model. I have been an exception. मी एक अपवाद राहिलो आहे. I have been a creator. मी एक निर्माता राहिलो आहे. I have been a resident of this city. मी या शहराचा रहिवासी राहिलो आहे. म्हणजे मला जर कुणी म्हटलं की तुला काय माहीत मुंबई काय असतं, तुला काय माहीत पुणे काय असतं, तुला काय माहीत छत्रपती संभाजीनगर काय असतं, तर मी अशा वेळेला समोरच्याला उत्तर देऊ शकतो, I have been a resident of this city. मला शहाणपण शिकू नको, मी त्या शहरात राहून चुकलो आहे, मला त्या शहरात राहण्याचा अनुभव आहे, असा या 27व्या क्रमांकाच्या वाक्याचा अर्थ आहे. I have been a supporter of this team. मी या संघाचा समर्थक राहिलो आहे. I have been a challenge. मी एक आव्हान राहिलो आहे. I have been a good listener. मी एक चांगला ऐकणारा राहिलो आहे. तर विद्यार्थी मित्र हो, आपण जवळजवळ एकूण 30 प्रकारच्या वाक्यांचा अभ्यास केलेला आहे आणि अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलली जातात, समोरच्याने आपल्यावर जर शंका घेतली तर अशा प्रकारच्या वाक्याच्या माध्यमातून आपण त्यांना कसं उत्तर देऊ शकतो आणि प्रभावी इंग्रजी कशी बोलू शकतो, या दृष्टीने अतिशय उत्तम, समर्थक, सार्थक, आपल्याला समजेल, आकलन होणार अशा प्रकारचा व्हिडिओ मी घेतलेला आहे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एकमेकांना नॉलेज वाटूया आणि आपल्या भारत देशाला एक दिवस महासत्ता बनूया. Thank you very much. धन्यवाद.